हॅलो नमस्कार सर्वांना. मग कसे आहात? बरे असताना मस्त असताना. तर मग आज पहा लय आभाळ आले आणि प्रेग्नन्सीमध्ये मला काहीतरी गोड खाऊ वाटलं. मग म्हणलं चला काहीतरी करूयात. आणि हे पहा त्याच्या आधी आभाळ किती आले आणि असे थोडे पाऊस पण येऊन गेलता. असं जास्त पण पाऊस आला नाही, असं मध्यमच पाऊस आला झिमझिम. आणि मग चला मग म्हणलं काहीतरी गोड खाऊ वाटते, तर मग म्हणलं चला शंकरपाळे करूया. मी पण खाईन आणि सगळे घरातले पण खाते ना. तर मग त्यासाठी घेतलं मी पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 2 वाटी साखर घेतली मी. आणि ती म्हणजे त्याची चाशणी नाही करायची, नुसतं पाणी टाकून आपला नुसता साखर विरघळली पाहिजे.
आता चाशणी झालेली आहे.
आणि हे पहा चांगली साखर विरघळली आहे. आपली चाशणी नाही करायची आणि मग ती गार व्हायला ठेवूयात.
एक वाटी चांगलं तेल गरम करून घेऊ.
आणि तवर इथं 1 वाटी तेल गरम करायला ठेवते मी.
चाशणी नाही करून घ्यायची, नुसतं साखर विरघळली पाहिजे.
आणि पहा असं पाक करून घ्यायचं आहे, चाशणी नाही करायची, अशी सगळी साखर विरघळली पाहिजे. आणि मग इथं मी घेतलेली आहे परातमध्ये मी किती अर्धा किलोचीच शंकरपाळे करणार आहे.
आपण ह्याला दोन्ही हाताने चाळून घेऊ.
अर्धा किलोचं पॅकेट आहे तेव्हा मैद्याचा, त्यामध्ये काहीच दुसरं काहीच टाकायचं नाही, गरा नव्हता काय नाही.
लई पाऊस पण यायला लागला, आभाळ आला.
आणि हे पहा नंतर परत लय आबाळ आलतं, काळं भंगार झालं सगळं. आणि मग नंतर त्यामध्ये थोडंसं टाकलं मीठ आणि ही तेल चांगलं तापून घ्यायचं आधी.
तेल पण चांगलं तापवून पाक पीठ टाकून सगळं मिक्स करून घेते.
तेल चांगलं तापल्याच्या नंतर मीठ टाकलं होतं मी, मिक्स करून घेते त्याला.
तेल टाकून गरम केलेलं.
आता हे मिक्स झाले. आता हे बघा चांगलं कडकडीत तेल असं गरम करून घेतले.
काजू टाकले, चांगलं टाकून मिक्स लागत आहे.
एक वाटीला मी थोडंसं कमी घेतलेलं आहे, त्यातून थोडं काढलं.
असं थोडं गार झालं ही चांगलं दोन्ही हाताने मिक्स करून घ्या.
आणि मग ही सावकाश करा कारण तेल लई गरम आहे.
मी एका हाताने कॅमेरा धरलाय,
थोडं गार झाल्याच्या नंतर दोन्ही हाताने असं मिक्स करून घ्यायचं.
सगळं मिक्स करून घ्यायचं आता.
मी असं एक हाताने कॅमेरा धरला आहे, त्यामुळं एका हातानेच दिसतंय तुम्हाला. पण इथं चांगलं ती मिक्स करून घ्यायचं, दोन्ही हाताने चुळचुळ घ्यायचं, तेल गरम असतं त्यामुळं. आणि तेल थोडं गार झालं की मग चांगलं चुळून घ्यायचं त्यामध्ये. आणि मग हे पहा इथं चाशणी होती ती मी आधी थोडी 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 जसं आपल्याला लागन तसं हळूहळू ते करून घ्यायचं.
आणि पहा किती चांगलं असतं, तिंबू तिंबू घेतले, किती मस्त झाले. आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आता आपण ह्याला थोडी वेळ ठेवूया. पहा जास्त पातळ पण नाही. आता आपण ह्याला झाकून ठेवूया.
तेल थोडं एक तापायला आणि बघा असले मी बारीक करून घेतलं तर काही चौकोपरी घेतलं तर आणि काय असले केले तर त्रिकोण. तेल तापतंय तवर मी एवढं राहिले हे पण लाटून घेते. आता तेल तापलंय तर आपण टाकूत शंकरपारे. गॅस कमी केले. आणि पहा जास्त लाल पण नाही काढायचं आणि कमी गॅसवरच गॅस तळून. पण हे माझ्याकडून थोडं लालच झाले. आता दुसरं काही की थोडं.
आणि मग हे पहा आपले शंकरपारे चांगलेच तयार झाले, म्हणजे झाले तर तळून. आणि ह्याला जास्त पण तेज गॅसवर नाही ते करायचे. तर मग हे पहा चांगले लेयर ते आली. चला मग व्हिडिओ पाहिला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका.